जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य आपल्यासमोर सादर करीत आहेत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. एकतीस मे इसवी सन सोळाशे सहासष्ट फौलद खानाने औरंगजेब बादशहाकडे अर्ज केला. आग्र्यास महाराजांनी निवासस्थानाभोवती फौलद खानाच्या चौक्या बसल्या होत्या. या चौक्यांबद्दल महाराजांसोबत मंडळी फौलद खानाजवळ विनंतीवजा तक्रार करू लागली. स्वतः महाराजजीही या कैदेबद्दल फौलद खानाजवळ नापसंती व्यक्त करू लागले. तेव्हा दिनांक एकतीस मे इसवी सन सोळाशे सहासष्ट फौलद खानाने औरंगजेब बादशहाकडे अर्ज केला की शिवाजी राजांकडील लोक तक्रार करीत आहेत व शिवाजी राजाही याचना करून सांगत आहे की माझ्याकडून काही एवढी मोठी चूक झाली नाही की औरंगजेब बादशहानी माझ्यावर एवढाही अवकृपा करावी. एकतीस मे इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तर इंद्री शांतीचा मुहूर्त. या दिवशी छत्रपती शिवरायांची अग्निप्रतिष्ठा करण्यात आली. यात इंद्रायणी पूजा झाली व अनुपागमित सर्व विधी झाल्यावर आचार्य आणि ऋत्विक यांना सुवर्ण दक्षिणा देण्यात आली. एकतीस मे इसवी सन सोळाशे शहात्तर बहादूर खानाने सोलापूरजवळ भीमा ओलांडली. औरंगजेब बादशहाने आज्ञा केली की विजापूर बळकावून बसलेला अब्दुल करीम बहलोल खानाला कैद करावे व त्याचा वध करावा. औरंगजेब बादशहाने विजापूर चढण्याची करण्याचा आदेश बहादूर खानाला दिला. एवढाच नव्हे तर बादशाही सैन्याचा विनावरील अधिकारी म्हणून दिलेर खानाला पुन्हा दक्षिणेत नेमणूक केली. तो यावेळी उत्तरेस होता. औरंगजेब बादशहाची आज्ञा होती की तो दक्षिणेत रवाना झाला. त्याने सोलापूरजवळ भीमा ओलांडली. विजापूरचे दक्षिणी पक्षाचे सरदार शेख मिनहाज व शेख महमद जुनेदी हेही मोगलांना येऊन मिळाले. एकतीस मे इसवी सन सतराशे पंचवीस अहिल्याबाई होळकर यांचा जन्म. एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी महाराष्ट्रातील अहमदनगरातील जिल्ह्यामधील जामखेड नजीकच्या चौंडी या छोट्याशा गावात झाला. त्यांचे वडील मनकोजी शिंदे हे अतिशय विद्वान आणि दूरचे विचार करणारे होते. त्या काळात शिक्षणाच्या फारशा सोयी उपलब्ध नसताना देखील त्यांनी वडिलांना लहानपणापासून वाचण्याचे शिकवले. कुशल प्रशासक, प्रजानिष्ठ राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. त्यांच्या कार्यास, विचारास विनम्र अभिवादन. एकतीस मे इसवी सन सतराशे त्रेसष्ट किल्ले मर्दनगडावरील मराठी सैन्याचा पोर्तुगीजांपुढे शरणागती पत्करली. पेशव्यांच्या आरामाचा दर्यासारंग आनंदराव धुळप यांनी माकेवाहून गोव्यास निघालेला एक पोर्तुगीज जहाज पाठलाग करून पकडला. या आगळिकेबद्दल मराठ्यांनी शासन करण्यासाठी व्हाईसरॉय कॉन्ट the एगा हा सातशे सैनिक घेऊन फोंड्यावर चालून गेला.
सावंताचा कारभारी जिजाबाई सबनीस यांना मराठ्यांच्या रोषाची पर्वा न करता पोर्तुगीजांनी पाचशे सैनिकांचा कुमक केला. किल्ले मर्दनगडावरील मराठ्यांचे फक्त सातशे सैनिकांची शिबंदी होती. मराठ्यांनी आक्रमणाचा कसून प्रतिकार केला. तब्बल तेरा दिवस मराठ्यांनी किल्ला जोमाने लढवला, परंतु नंतर किल्ल्यात पाण्याची टंचाई निर्माण झाली. दिनांक एकतीस मे सतराशे त्रेसष्ट रोजी त्यांनी शरणागती पत्करली. पोर्तुगीजांनी किल्ला ताब्यात घेऊन मराठ्यांना त्यांच्या हत्यारासह जाऊ दिले. त्यांनी किल्ला खाली केल्यावर पोर्तुगीजांनी तोफा डागून तो जमीनदोस्त करून टाकला. किल्ले मर्दनगड गेल्याने अंत्रुज महालाकडील मराठ्यांचा हातच गेला. पोर्तुगीजांनी तो आपल्या राज्यास जोडला, परंतु तो नंतर त्यांच्या संधीच्या राजास करार करून दिला. मात्र आपल्या सैन्याची एक शिबंदी संधीच्या राजाने खर्च फोडण्यास ठेवण्याची शर्त घातली.